श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्याने काय घडते श्री स्वामी समर्थ मित्रांनो लक्षात ठेवा लवंग कुठे कधी आणि कोण ठेवतो यावर ठरते तुमचं नशीब आणि लक्ष्मीचं स्थायिक होणं मित्रांनो शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा हा उपाय महादेवाला खुश करतो श्रीमंतीसाठी हे एक गुप्तशास्त्र मानलं जातं लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील लवंगाचा रहस्यपूर्ण उपाय महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा नमस्कार मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत गुप्त रहस्यमय आणि प्रभावी उपाय जो हजारो वर्षांपासून केवळ वर काही तपस्वी साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांनाच ज्ञात होता आपण आज बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल होय एक लवंग जी आपल्याला श्रीमंती सुख समाधान आणि संकटांपासून मुक्ती देऊ शकते ही एक संधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही लवंग म्हणजे काय तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्व काय लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही ती आहे अग्नितत्वाचे प्रतीक एक ऊर्जा मानली जाते नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे तपश्चर्येत उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे प्राचीन काळापासून लवंगाला उपवास पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील गुप्त कारण कोणते लवंगामध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असते शिव म्हणजे ऊर्जा लवंग ती ऊर्जा खेचून घेत असतं आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणतं आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते म्हणून लवंग शिव शिवपिंडीवर जरूर अर्पण करावी तुमची मनोकामना लवकर शिवापर्यंत पोहोचवण्याचे काम ही लवंग करते मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचं माध्यम ठरतं आता ही लवंग कधी ठेवावी योग्य वेळ आणि वार कोणता तर सोमवार महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रातकाळी सकाळी चार ते सहा वाजेच्या मध्ये ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावी महाशिवरात्री त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो लवंग कशी असावी कोणती लवंग योग्य असते पूर्ण गोलसर लवंग असावी ती तुटकी किंवा मोडलेली नसावी काळसर आणि सुगंधी असावी, असावी। बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या कोण ठेवू नये म्हणजे अशी लवंग महादेवाच्या पिंडीवर कोणी ठेवू नये तर ज्या स्त्रिया रजस्रावात असतात म्हणजेच मासिक पाळीत ज्या स्त्रिया असतात त्यांनी असे लवंग शिवपिंडीवर ठेवू नये तसेच मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी शिवपिंडीवर लवंग ठेवणं टाळावं तसेच अपवित्र मान मनाने कुस्तीत हेतूने लवंग ठेवू नये आता लवंग कोण ठेवू शकतो तर महिला आणि पुरुष दोघंही ठेवू शकतात ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात त्यांनाही लवंग जरूर ठेवावी तसेच ज्यांना संकट दारिद्र्य आजारपण कोट अडथळे यांमध्ये अडकले आहेत लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा पांढरं किंवा भगव वस्त्र अधिक योग्य मानलं जातं दोन लवंगा एका बेलपानामध्ये ठेवावेत शिवलिंगासमोर बसून ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा किमान एकशे आठ वेळा त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा संकल्प बेल करा बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा आता लवंगाचे फायदे हे उपाय केल्याने नक्की काय घडते हे उपाय नक्की का करावे तर आर्थिक अडचणी हा उपाय केल्यावर दूर होतात कोर्ट केस वाद प्रवृत्ती नष्ट होते मानसिक शांती मिळते घरात सुख शांती आणि एकोपा वाढत राहतो मनोकामना पूर्ण होतात वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं नोकरी प्रमोशन व्यवसायात यश प्राप्त होतं तसेच मित्रांनो पुराणामध्ये ह्या उपायाबद्दल काही दाखले दिले आहेत का तर होय स्कंदपुराण लिंगपुराण आणि काही तांत्रिक ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की लवंग कर्पूर म्हणजेच कापूर लवण आणि चंदन हे महादेवाला प्रिय आहेत काही सिद्ध साधकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली त्यावेळेपासून त्यांचं आयुष्यच बदललं अशी दोन उदाहरणे आहेत जसं की काशीच्या एका तपस्वीनं रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प घेतला होता आणि एकवीस दिवसात त्याचा घरात पैसा स्थिर होऊ लागला एका साधिकेनं नवग्रह दोष निवारणासाठी लवंग ठेवण्याचा संकल्प प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली गुप्त उपाय म्हणजे विशेष प्रभावी लवंगाचा गुप्त उपाय असा की लवंग आणि कापूर एकत्र जाळला तर शिवलिंगावर जाळला तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते लवंग आणि गूळ गोड संबंध वैवाहिक सौख्य वाढवतात लवंग एकवीस दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा ही प्रक्रिया धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो तर आध्यात्मिक उन्नती होते नशिबाचा दरवाजा उघडतो तसेच ग्रहदोष शांती मिळते धनलाभाचे योग तयार होतात शेवटचं पण सर्वात महत्वाचं ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही ही माहिती सामान्य लोकांपर्यंत फारशी पोहोचवली जात नाही कारण ती खूप प्रभावी आहे जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केलीत तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लाभेल महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करत हा व्हिडिओ नक्की शेअर करा लाईक करा आणि अशा गुप्त माहितीकरता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ